Majha Solapur news channel.
Solapur जिल्हा हा कामगारांचा जिल्हा आहे. येथील उद्योजक व व्यापारी यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी द्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सर्व कामगारांचे योगदान मिळण्यासाठी त्यांचे प्रबोधन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील उद्योजक, व्यापारी संघटना यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान टक्केवारीत वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषद नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशी मठ, प्रवीण घम, बाळकृष्ण राजगिरी, चेतन बालना व सूरज राठी व अन्य उद्योजक व व्यापारी उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात स्वतःसह त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांचाही सहभाग घ्यावा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये उद्योजक व व्यापाऱ्यांकडे काम करणारा एकही कामगार मतदानाच्या पवित्र कर्तव्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व आस्थापनांनी प्रशासनाला सहकार्य करावे. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे पस्तीस ब नुसार मतदानाच्या दिवशी भर पगारी कामगारांना सुट्टी देण्याचे निर्देश आहेत. या निर्देशाचे पालन जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी यांनी काटेकोरपणे करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.